श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. श्रावण मास विशेष पूजामध्ये आज आपण मंगळागौरी व्रत पूजा पाहणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य अगोदर आपण स्क्रीनवरती बघू. श्रोते हो, आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. सर्व पूजेचं साहित्य आपल्या अवतीभोवती घेऊन बसायचं आहे. आपल्यासमोर चौरंग मांडायचा. आपलं तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असलं पाहिजे. 5 सवाष्ण असेल तर चौरंगाच्या अवतीभोवती बसा. आपली मंगळागौर एका पिसावरती मांडायची आहे. त्या बाजूला चांदीचा करंडा ठेवायचा आहे. मंगळागौरीसमोर थोडी अक्षता टाकून गणपती मांडायचा आहे, म्हणजे सुपारी मांडायची आहे. गणपतीच्या बाजूला एका 2 विड्याच्या पानावरती खोबरं, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक, सुटा पैसा आणि खडीसाखर असं मांडायचं आहे. म्हणजे एक विडा त्या ठिकाणी मांडायचा आहे. समय आहे आपल्याकडे, ती समय लावून घ्या. तुपाची निरांजन लावा, उदबत्ती लावा. संध्यापात्र पेला पळी आपल्यासमोर घ्या, हळदी कुंकाचा आपल्यासमोर घ्या, पंचामृत आपल्यासमोर घ्या आणि आता आपण पूजेला सुरुवात करू. श्रोते हो, एक सूचना आहे, जर पूजा चालू असताना माझे मंत्र पुढे गेले तर आपण व्हिडिओ पॉज करून क्रिया पूर्ण करायची आणि त्यानंतर आपली क्रिया झाल्यानंतर व्हिडिओ सुरुवात करायचा. सर्वात पहिले महिलांनी डोळ्याला पाणी लावायचं आहे. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं सवायाभ्यंतरशुचिः सर्वं शुचिः. कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. आचमन करायचं. आचमन म्हणजे काय तर पाणी पिणे, म्हणजे 3 पळ्या उजव्या हातावर पाणी घेऊन प्यायचं आहे स्वतंत्र. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. आता 2 पळ्या संध्यापात्रात पाणी सोडायचं. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. नमस्कार करावा. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः.
एक पळीभर पाणी संध्यापात्रात सोडायचं. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय असं 3 वेळेस म्हणायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हात जोडून गणपतीचं मंगळागौरीचं स्मरण करायचं. सुमोकश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमेस्तथा संग्रामे संकटैश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवेत् अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. 11 वेळा शांततेनं नमस्कार करायचा. ओम लक्ष्मी नारायणाभ्य नमः. ओम उमामहेश्वराभ्य नमः. ओम वाणीहिरण्यगर्भाभ्य नमः. ओम शचीपुरंदराभ्य नमः. ओम मातृपितृचरणकमलेभ्यो नमः. ओम इष्टदेवताभ्यो नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. ओम स्थानदेवताभ्यो नमः. ओम वास्तुदेवताभ्यो नमः. ओम एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. त्यानंतर उजव्या हातात पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षत, फुलाची पाकळी टाकायची आणि संकल्प करायचा आहे. विष्णोर विष्णोर विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीयपरार्धे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वत्वन्द्रे अष्टाविंशयुगे कलियुगे कलिप्रथमचरणे भारतवर्षे भरतखण्डे जम्बुद्वीपे दण्डक आरण्ये देशे गोदावर्याः दक्षिणतीरे शालिवाहनशके बौद्धावतारे परशुरामाश्रमे प्रभविभवादि षष्टिसंवत्सराणां मध्ये क्रोधी नाम संवत्सरे रवि दक्षिणायने वर्षार्तो मासोक्तं मासे श्रावणमासे अमुकपक्षे अमुकतिथौ अमुकवासरे अमुकदिवसनक्षत्रे अमुकराशे चन्द्रे अमुकराशिस्ते सूर्ये अमुकराशिस्ते देवगुरु शेषेषु ग्रहेषु यथा यथा राशिस्थानानि सत्सु एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यधौ. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र म्हणायचं. आपल्या नावाचा उच्चार करायचा. आपल्या पतीच्या नावाचा उच्चार करायचा.
माझ्या पाठीमागे म्हणा, मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम मम इह जन्मनि जन्मांतरे च अखंडित सौभाग्य पुत्र पौत्रादि अभिवृद्धी धनधान्य दीर्घायुष्य आदि सकल सिद्धिद्वारा श्री मंगळागौरी व्रत अंगत्वेन विहितं श्री मंगळागौरी प्रीत्यर्थं यथा ज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्यैः षोडशोपचार पूजन महं करिष्ये. पाणी संध्यापात्रामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर दोन अक्षता घेऊन गणपतीचं स्मरण करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. जी सुपारी आपण गणपती म्हणून मांडलेली आहे त्या सुपारीला अक्षदा व्हायची. ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षदां समर्पयामी. सुपारी संध्यापात्रामध्ये उचलून ठेवायची आहे. त्या सुपारीवर एक पळी पाणी घालायचं. गंगणपतये नमः पाद्यं समर्पयामी. त्यात नंतर पळीत पाणी घ्यायचं. त्या पळीतल्या पाण्यात हळदी कुंकू अक्षत फुलाची पाकळी टाकून अर्घ्य तयार करायचं आणि ते अर्घ्याचं पाणी त्या सुपारीवरती म्हणजे गणपतीवर घालायचं. गंगणपतये नमः अर्घ्यं समर्पयामी. त्यानंतर पेल्यातलं पाणी पुन्हा गणपतीवर एक पळी घालायचं. शुद्धोदकस्नानं समर्पयामी. एक चमचा पंचामृत गणपतीवर घालायचं. ओम गंगणपतये नमः पयादि पंचामृतस्नानं समर्पयामी. त्यानंतर पुन्हा पाणी घालायचं. गंगणपतये नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामी. गणपतीची सुपारी पुसून जागेवरती ठेवायची. जागेवर ठेवल्यानंतर त्या गणपतीच्या सुपारीला गंध लावायचा, हळदी कुंकू व्हायचं. दिव्य चंदनं समर्पयामी. सौभाग्य नाना परिमळ द्रव्यं समर्पयामी. अक्षदा व्हायची, गुलाल व्हायचा. अक्षदां समर्पयामी. अभिरगुलालं समर्पयामी. दुर्वा आणि फूल गणपतीला व्हायचं. दुर्वांकुरपत्रं समर्पयामी. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामी. दोन वेळा संध्यापात्रात पाणी सोडायचं. गंगणपतये नमः स्थापित धूपमाघ्रापयामी. स्थापित दीपं दर्शयामी.
गणपतीसमोर विड्याच्या पानावरती थोडी खडीसाखर ठेवायची किंवा गूळ खोबरं असेल तर गूळ खोबरं ठेवायचं आणि त्याला पाणी फिरून त्याचा नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि. पुन्हा संध्यापत्रात 3 पळ्या पाणी सोडायचो. मध्ये पाणीं समर्पयामि, हस्तमुखप्रक्षालं समर्पयामि, करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. एक सुटा पैसा त्या विड्याच्या पानावरती मांडायचा ज्याला आपण पाणी फिरवलं. मुखवासार्थे वीडा पूगी फलतांबूलदासमान दक्षिणां समर्पयामि. हातात अक्षदा घेऊन ती अक्षदा गणपतीला व्हायची. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. हात जोडून गणपतीची प्रार्थना करायची. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. प्रार्थनापूर्वक नमस्कारान करोमि. एक पळी पाणी संध्यापात्रात सोडायचं. अनया पूजा श्री गणपती प्रियता नमः. त्यानंतर भूमीची पूजा करायची. भूमीवर थोडंसं पाणी घालून हळदी कुंकू व्हायचं, फूल व्हायचं. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. भूमे नमः. थोडी भूमीवर खडी साखर ठेवायची, त्या खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा भूमीला. शर्करा नैवेद्यं समर्पयामि. करमभूमे नमः. भूमीला पुन्हा अक्षदा वाहून नमस्कार करायचा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारान करोमि. आपण जे पूजेला अभिषेकाला पाणी घेतलं आहे तो लोटा किंवा तांब्या त्यावरती उजवा हात ठेवून गंगेचं स्मरण करायचं. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. हात काढून घ्यायचा आणि त्या कलशाला चारी दिशांनी गंध लावायचा. अगोदर गंध लावायचा क्रम पूर्वेकडे, त्यानंतर दक्षिणेकडे, त्यानंतर पश्चिमेकडे आणि नंतर उत्तरेकडे अशा क्रमानं चार दिशांना गंध लावायचा. गंध लावून झाला की त्या कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं. वरुणाय नमः. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. त्यानंतर त्या पाण्याला नमस्कार करायचा. पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्या सरितस्तथा आगच्छन्तु पवित्राणि पूजा काले सदा मम. त्या फुलानं ते पाणी आपल्या पूजा साहित्यावर शिंपडायचं, आपल्या स्वतःच्या अंगावर शिंपडायचं. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरशुचिः सर्वं शुचिः.
त्यानंतर पुन्हा जी समई आपण मांडलेली आहे, दिवा लावलेला आहे, त्या दिव्या समईला हळदी कुंकू आणि फूल व्हायचं आहे. दिवेची प्रार्थना करायची आहे. ओम शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्ते. दीपनाथान महानमस्कारान करोमि. त्यानंतर सूर्यनारायण भगवंताला म्हणजे पूर्व दिशेला एक फूल व्हायचं आणि सूर्यनारायण भगवंताला नमस्कार करायचा. आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. सवित्र सूर्यनारायण महा नमस्कारान करोमि. एक पळीभर पाणी संध्यापात्रात सोडायचं. अनेन कृतपूजनेन भूमी दीप दिवाकर प्रियतान्न मम. हातात अक्षता घेऊन मंगळागौरीचे ध्यान करायचं. कुंकुमा परिलिप्तांगां सर्वाभरणभूषितां नीलकंठप्रियां गौरीं वन्देहं मंगलाहृदयां. श्री शिवमंगळा गौरीभ्य नमः. ध्यायामी. अक्षता व्हायची. त्यानंतर पुन्हा ती मंगळागौर उचलून आपल्या संध्यापात्रामध्ये ठेवून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपण मंगळागौर चौरंगावर ठेवली, मांडली, त्या जागेवरती अक्षदा वाहा. आसनार्थे अक्षदां समर्पयामी. मंगळागौरीवरती पळीनं पाणी घाला दोन वेळेस. गंगादि सर्वतीर्थेभ्यो मया प्रार्थनया वृतं तोयमेतत् सत्युस्पर्शं पादार्घ्यं प्रतिगृह्यतां. पाद्यं समर्पयामी. त्यानंतर पळीत पाणी घ्यायचं. त्या पळीच्या पाण्यात हळदी कुंकू फुलाची पाकळी टाकायची आणि ते अर्घ्याचं पाणी मंगळागौरीवरती घालायचं. गंधपुष्पाक्षतैर्युक्तम अर्घ्यं संपादिनं मया गृहाण मंगळागौरी प्रसन्ना भव सर्वदा. श्री शिवमंगळागौरीभ्य नमः. अर्घ्यं समर्पयामी. त्यानंतर चांगलं पाणी घालायचं. कामारिवल्लभे देवी कुर्वाच मनमंबिके निरंतरमहं वंदे चरणौ तव पार्वती. स्नानं समर्पयामी. त्यानंतर पंचामृत घालायचं आहे. प्रमेया महादिव्यं पवित्रं पुष्टिवर्धनं स्नानार्थं ते मया दत्तं गृहामे दत्तमस्तु ते. शिवमंगळा गौरीभ्य नमः. पंचामृतस्नानं समर्पयामी. त्यानंतर पुन्हा पाणी घालायचं. शिवमंगळा गौरीभ्य नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामी. एक फूल गंधामध्ये बुडवून मंगळागौरीला व्हायचं. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामी. हरिद्रादी कुंकुम समर्पयामी. दोन वेळा संध्यापात्रात पाणी सोडायचं. स्थापित धूपम आग्रापयामी. स्थापित दीपम दर्शयामी.
खडीसाखर मंगळागौरीसमोर खडीसाखर ठेवून त्या खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. एक पळीभर पाणी संध्यापात्रात सोडायचं. अनेन पंचामृतपूजनेन श्री शिवमंगळा गौरी देवता प्रियतान्न मम. वाहिलेलं फूल उचलून घ्यायचं आहे, त्याचा वास घेऊन कपाळ लावायचं आणि ते फूल आपल्या डाव्या बाजूला ठेवून द्यायचं. पूर्व निर्माल्य वंदन भृगपुत्रे विसृज्य. आता आपल्याला मंगळागौरी देवीचा अभिषेक करायचा आहे. त्यासाठी सर्वांनी पेल्यामध्ये पाणी भरून घ्या आणि पळी पळी पाणी आणि पळी पळीने पाणी मंगळागौरीवरती घालत राहा आणि मनातल्या मनात मंगळागौरीचं नामस्मरण करा. ओम महिम्न पारन्ते परमविदुषो यद्य सदृशि स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथा वाचः सर्वस्वमतिपरिणामावर्धिगृणन् ममापेश स्तोत्रे हरनिरपवादपरिकरः. अतीतपन्थानं तव च महिमा वाङ्मनसयो रतद्व्यावृत्त्यायञ्चकितमविधत्ते श्रुतिरपि सकस्य स्तोतव्य कतिविधगुणः कस्य विषयः पदे त्वरवाचीने पतति न मनः कस्य न वचः. मधुस्पीता वाच परममृतं निर्मितवत स्तव ब्रह्मन् किन्वागपि सुरगुरोर्विस्मयपदं. मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामित्यर्थेऽस्मिन् पुरमथनबुद्धिर्व्यवसितां. तवैश्वर्यं यत्तज्जगदुदयरक्षा प्रलयकृत् त्रयीवस्तु व्यस्तं तिसृषु गुणभिन्नासु तनुषु. अभव्यानामस्मिन् वरद रमणीयामरमणिं विहन्तुं व्याक्रोशिं विदधत इहैके जडधियः. किमिह किं काय सकलु किमुपायस्त्रिभुवनं किमाधारो धाता सृजति किमुपादान इति च. अतर्क्य ऐश्वर्ये त्वय्यनवसरधुस्तो हतधियः. कुतर्कोऽयं काश्चित् मुखरयति मोहाय जगतः. अजन्मानो लोका किमवयवन्तोऽपि जगता मधिष्ठातारं किं भवविधिरनादृत्य भवति. अनीशो वा कुर्याद्भुवनजनने कः परिकरो यतो मन्दास्त्वां प्रत्यमरवरसंशेरत इमे. त्रयी साङ्ख्यं योगः पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदपथ्यमिति च. रुचीनां वैचित्र्यादृजकुटीर्नानापथजुषां नृणामेको गम्यस्तमसि पयसामर्णव इव. महोक्षखट्वाङ्गं परशुरजिनं भस्मफणिनः कपालं चेति यत्तव वरदतन्त्रोपकरणं. सुरास्तां तामृद्धिं ददति भवद्भ्रूप्रणिहितां न हि स्वात्मा रामं विषयमृगतृष्णा भ्रमयति.
ध्रुवं कश्चित् सर्वं सकलमपरस्तद्ध्रुवमिदं परो द्रव्याद्रव्ये जगति गतति व्यस्तविषये समस्ते पेतस्मिन् पुरमथनतैर्विस्मित इव स्तुवन् जिह्रेमि त्वां न खलु ननु दृष्टा मुखरता। तवैश्वर्यं यत्नाद्यदुपरि विरिञ्चि हरिरदा परिच्छेतुं याता वनलमनलस्कन्धवपुषः। ततो भक्तिश्रद्धाभरगुरुगुरुभ्यां गिरिशयत् स्वयं तस्ते ताभ्यां तव किमुनवृत्तिर्न फलति। अयत्नादापाद्य त्रिभुवनमवैर्व्यतिकरं दशास्यो यद्बाहुन्वृतरणकण्डो परवशान्। शिरापदमश्रेणीरचितचरणाम्भोरुहबले स्थिरायास्त्वद्भक्ते त्रिपुरहरविस्फुरजितमिदम् अमुष्य त्वत्सेवा समधिगतसारं भुजवनं बलात् कैलासेऽपि त्वद्दिवसतो विक्रमयतः। अलभ्या पातालेऽप्यलसचलिताङ्गुष्ठशिरसि प्रतिष्ठा त्वय्यासीद्ध्रुवमुचितो मय्यतिकुलः। यद्रुद्रीं सुतरावणो वरद परमोच्चैरपि सति मदश्चक्रे बाणः परिजनविधेयस्त्रिभुवनः। न तच्चित्रं तस्मिन् वरिवसितरि त्वच्चरणयोर्न कस्या उन्नत्यै भवति शिरसस्त्वय्यवनतिः। अकाण्डब्रह्माण्डक्षयचकितदेवासुरकृपा विधेयस्यासीद्यश्रीणविषं संवृतवतः। सकलमाशकण्ठे तव न कुरुते न श्रियमहो विकारोऽपि श्लाघ्यो भुवनभयभङ्गव्यसनिनः। असिद्धार्था नैव क्वचिदपि सदेवासुरनरे निवर्तन्ते नित्यं जगति जैनो यस्य विशिखाः। सपश्यन्नीश तवामितरसुरसाधारणमभूत् स्मरस्वरतो व्यात्मा न हि विषुपत्यपरिभवः। महीपादाघाता व्रजति सहसा संशयपदं पदं विष्णुर्भ्राम्यद्भुजपरिघरुग्नग्रहगणं मुहुर्द्यौर्द्यंस्तं यात्यनिभृचजटाताडिततटा जगद्रक्षायै त्वं नटसि ननु वामय विभुता। ॐ शांती शांती शांती। आता मंगळागौरीला पुसून घ्यायचं आहे आणि जागेवर ठेवायचं. त्यानंतर मंगळागौरीला हळदी कुंकू व्हायचं आहे. हरिद्रा पीतवर्णाच सदा सौभाग्यदायिनी हरिरे नार्चितो देवा मत शांतीं प्रयच्छमी. फूल व्हायचं. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि मे प्रभो मया रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. आता मंगळागौरीची अथांग पूजा करायची आहे, म्हणजे मंगळागौरीवरती अक्षदा वाहत चालायची आहे. दोन दोन दाणे अक्षदा व्हायची. मी देवीचं नाव घेतो त्यावेळेस आपण अक्षदा व्हायची.
ओम उमायै नमः पादौ पूजयामि। ओम गौरे नमः जंघे पूजयामि। ओम पार्वत्यै नमः जानुनी पूजयामि। ओम जगद्दात्रे नमः ऊरू पूजयामि। ओम जगत्प्रतिष्ठाय नमः कटिं पूजयामि। ओम शांतिरूपिण्ये नमः ललाटं पूजयामि। ओम मंगलदात्रे नमः शिरः पूजयामि। ओम पुत्रदायिने नमः सर्वांगं पूजयामि। आता पत्रे व्हायचे आहे. मी नाव घेतो, जे पत्र आपल्याकडे उपलब्ध असेल ते व्हायचे. ज्याचे नावं ह्या मी घेतले नाही त्याचे नावं आपण स्वतः घ्यायचे आणि तेव्हा पत्र व्हायचे आहे. ओम गौरे नमः मालती पत्रं समर्पयामि, म्हणजे मोगरीचे पानं वहा. ओम पार्वत्ये नमः भृंगराजपत्रं समर्पयामि, माक्याची पाने वहा. ओम जगद्धात्रे नमः बिल्वपत्रं समर्पयामि, बेलाची पाने वहा. ओम जगत्प्रभायै नमः बदरीपत्रं समर्पयामि, बोरीचे पान वहा. ओम शांतिरूपिण्ये नमः धत्तुरपत्रं समर्पयामि, धोत्र्याची पाने वहा. ओम देव्ये नमः तुलसीपत्रं समर्पयामि, तुळशीचे पाने वहा. ओम लोकवंद्यायै नमः शमीपत्रं समर्पयामि, शमीचे पान वहा. ओम काल्ये नमः अपामार्गपत्रं समर्पयामि, आघाड्याचे पान वहा. ओम शिवायै नमः बृहतीपत्रं समर्पयामि, डोरलीचे पाने वहा. ओम भवान्ये नमः करवीरपत्रं समर्पयामि, कन्हेरेचे पाने वहा. ओम रुद्रान्ये नमः अर्कपत्रं समर्पयामि, रुईचे पान वहा. ओम शर्वान्ये नमः अर्जुनपत्रं समर्पयामि, अर्जुन सादऱ्याचे पान वहा. ओम मंगलागौरे नमः विष्णुक्रांतप्रियपत्रं समर्पयामि, विष्णुक्रांताचे पान वहा. ओम मंगलादात्रे नमः नानाविधपत्राणि समर्पयामि. आता जे पानं आपल्याकडे उरलेले आहे ते पानं व्हायचे आहे, तिचे नावं घेऊन ते पानं वहा. मंगलादात्रे नमः नानाविधपत्राणि समर्पयामि. त्यानंतर तीळ, तांदूळ, डाळी साळी व्हायचे आहे. धान्यं समर्पयामि. देवद्रुमदसमुद्भूत कृष्णागरसमन्वितः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. श्री शिवमंगळा गौरीभ्यो नमः धूपं समर्पयामि. तुपाचा दिवा ओवाळायचा आहे. त्वं ज्योति सर्वदेवानां तेजसां तेज उत्तमम् आत्मज्योति परं धाम दीपोऽयं प्रतिगृह्यतां. दीपं दर्शयामि.
आता पाण्याने चौकोनी मंडळ करून त्यावर दुधाची वाटी ठेवायची आहे किंवा साखरेची वाटी ठेवायची आणि त्याला पाणी फिरवून त्याचा नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. 3 वेळा संध्यापात्रात पाणी सोडायचं. उत्तरापोषण समर्पयामी, हस्तप्रक्षालनं समर्पयामी, मुखप्रक्षालनं समर्पयामी, करोद्वर्तनाथे चंदनं समर्पयामी. मंगळागौरीला गंध लावायचा. चंदनं समर्पयामी. समोरचा विडा जो आपण ठेवलेला आहे त्या विड्याला पाणी फिरून त्याला स्पर्श करायचा आहे. पूगी फल महादिव्यं नानावल्या दलैर्युक्तं कर्पूरेला समायुक्तं तांबूलं प्रतिगृह्यतां शिवमंगळागौरी ब्रह्मा. मुखवासार्थे पूगी फल तांबूलं समर्पयामी. एखादं फळ मांडायचं आहे. इदं फलं मया देव स्थापित पुरुषस्तव तेन मे सफलावाप्ती भवे जन्मणी जन्मणी. एक नारळाला कुंकू लावून नारळ व्हायचं आहे. हिरण्यगर्भस्गर्भस्थं हेमबीजं विभावसो अनंत पुण्यफलदं मत शांतीं प्रयच्छमि. विड्याच्या पानावर दक्षिणा ठेवायची आहे. मुखवासार्थे विडा पूगीफल तांबूलदास्मान दक्षिणां समर्पयामी. हात जोडून मंगळागौरीची प्रार्थना करायची. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवायै सततं नमः. नमः प्रकृतिभद्रायै नियतां प्रणता स्मृतां. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थितां. नमस्तस्यै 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 नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. आता देवाचा नैवेद्य दाखवायचा आहे. मंगळागौरीचा नैवेद्य वाढून आणायचा आहे. तो महानैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरती करून घ्यायची आहे. श्रोते हो, आपल्याला पूजा कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्रोते हो, आपल्याला जर पूजा आवडली असल्यास आपण गुरुजींना यथाशक्ती दक्षिणा पाठवू शकता. गुरुजींचा नंबर स्क्रीनवर दिसत आहे. या नंबरवर आपण दक्षिणा पाठवू शकता. आग्रह अजिबात नाही आहे, यथाशक्ती. पण मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.